मित्रो नमस्कार. काल दिनांक 27 ऑगस्ट 2024 रोजी माननीय पोलीस अधीक्षक हिंगोली यांच्या घरासमोर आंदोलन केले होते. साधारणतः आंदोलन 4.5 ते 5 तासापर्यंत चालले. त्यानंतर पोलिसांनी बळाचा वापर करून निष्क्रिय भूमिकेमुळे हिंगोली पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे यांचं नाव जरी श्रीकृष्ण असेल तरी वर्तन माझ्यासोबत कंसासारखं करून मला कोणतंही उत्तर न देता माझ्यावर पोलिसांच्या जे काही प्रतिमा खराब केली म्हणून एक NC दाखल केलेली आहे. अप्रतिमेची भावना व चेतावणीची भावना 1922चा जो ब्रिटिशकालीन कायदा आहे या कायद्याचा वापर काल पोलिसांनी करून एक NC दाखल केलेली आहे. त्यामध्ये मला माझ्यासोबत माझे वडील, आई, माझी मुलं हे सर्व होते. मला एकट्याला त्यामध्ये आरोपी बनवण्यात आलेला आहे. मी हिंगोली जिल्ह्यातील जनतेला सांगू इच्छितो की वाळू माफियाच्या गुंडांची चौकशी करण्याऐवजी माझ्यावर 3 वेळेस हल्ले झाले, माझ्या एकाही गुन्ह्यामध्ये तुम्हाला काही निष्पन्न करता आलं नाही आणि त्या गुंडांना चौकशी करण्यासाठी पोलिसाकडे हिंमत नसल्या कारणाने मला उलट परतीने काल रोजी माझ्यावर गुन्हा दाखल केला. त्याचबरोबर बळाचा वापर करून मला त्या ठिकाणी माझे आमरण उपोषण चिडवण्याचा आणि दाबण्याचा पोलीस अधीक्षक हिंगोली यांनी प्रयत्न केला. खरं म्हणजे UPSCवर लोकांचा विश्वास यापूर्वीच राहिलेला नाही. खेडकर प्रकरण मोठ्या प्रमाणात गाजलेलं आहे. त्यामुळे एका पोलीस अधिकाऱ्यांनी आणि भारतीय सेवेतून नियुक्त झालेल्या अधिकाऱ्यांनी जनतेसोबत प्रामाणिकपणे कसं राहावं, त्याची भूमिका काय असावी ही गोष्ट त्यांनी ठरवून घ्यावी. काल त्यांच्याकडे मी ज्या 4 पोलीस प्रशासनाच्या लोकांनी माझ्या गुन्ह्याचा तपास केला त्याचे नावं देऊन त्यास मी भाडोत्री हा शब्द वापरला होता, त्यावर मी आजही ठाम आहे. कारण विकास पाटील नावाचा स्थानिक गुन्हे शाखेचा पोलीस PI यांच्यामध्ये जी काय आग आहे ती बदलीची आग आहे. त्यांचं म्हणणं आहे की लोकांनी आंदोलन करू नये, लोकांनी स्थानिक पोलीस प्रशासनाच्या विरोधात बोलू नये, लोकांनी वाळू चोरांच्या विरोधात बोलू नये आणि या PIची कारकिर्दी मागची भोकरची अत्यंत भ्रष्ट स्वरूपाची आहे. पोलीस निरीक्षक विकास पाटील यांची तातडीने LCBतून बदली व्हावी. पोलीस अधीक्षक यांनी काल जो माझ्यावर गुन्हा दाखल केला याच्यामध्ये माननीय उच्च न्यायालय औरंगाबाद म्हणजे छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी मी रीट याचिका दाखल करून त्याचं उत्तर मागणार आहे. पोलिसांना मला भेडवण्याचा अजिबात प्रयत्न यामुळे करू नये की तुम्ही माझ्या तिन्ही गुन्ह्याचं उत्तर मला मर्दानगी स्वरूपाचे देऊ शकले नाही, तुम्ही आजपर्यंत आरोपी माझे पकडू शकले नाही. तुमच्याजवळ दमदाटा, CDR, SDR, crime स्पॉटचा सगळा डाटा असताना तुमच्यामध्ये ती हिंमत नाही. माझ्या डोळ्यात डोळे आणि नजरात नजर टाकून घालण्याची हिंमत पोलीस अधीक्षकांना यामुळे नाही की त्यांचे जे 4 लोक मी काल नमूद केलेल्या माझ्या प्रेस नोटमधले होते त्यामध्ये API Jiware, PSI Jiware, API Vijay Rajmod PI विकास पाटील, स्थानिक गुन्हे शाखा आणि PSI Vithu Bone या चारही भ्रष्ट अधिकाऱ्यांनी माझा तपास दाबून ठेवला आहे आणि पोलीस अधीक्षक हिंगोली हे त्यास पाठीराखण करत आहेत. म्हणून कृष्णाने कंसाप्रमाणे जो माझ्यासोबत काल व्यवहार केला, माझं आंदोलन दडवलं, याबद्दल मी त्यांचा तीव्र निषेध व्यक्त करतो. हिंगोलीतील जिल्ह्यांना मी नम्र विनंती करतो की ज्या ज्या गावात मी काम केलं आहे, ज्या नागरिकासाठी मी चांगलं काम केलं आहे, या सर्वांनी हिंगोली पोलीस अधीक्षक आणि PSI या चार लोकांच्या विरोधात ठोस कारवाई महाराष्ट्र शासनाने करावी म्हणून निवेदन देण्यात यावे, यासाठी मी आपणास आवाहन करतो. येणाऱ्या दिवसामध्ये याहीपेक्षा मोठ्या चांगल्या स्वरूपाचा आवाज महाराष्ट्र शासनाचा काढू. त्याचबरोबर माननीय न्यायालयाचा सुद्धा या संदर्भामध्ये मी आधार घेणार आहे. असं नाही की वकील आहे म्हणजे मी आंदोलनच करतो, मला कायदा समजते. तुम्ही जे 1922च्या कायद्याचा आधार घेऊन माझ्यावर जो गुन्हा दाखल केला, यामध्ये एखाद्या व्यक्तीने चांगल्या भावनेने किंवा त्यावर अन्याय झालेले असताना पोलिसाच्या विरोधात एखादा रणशिंग फुंकला असेल तर ही बाब या कायद्यात येत नाही. परंतु तुमची दडपशाही आणि माझ्या हातात FIR दाखल करण्याची मला जो शासनाने पावर दिला त्याचा तुम्ही काल मिसयूज केला पोलीस अधीक्षक साहेब, म्हणून मी तुमचा तीव्र निषेध व्यक्त करतो. आणि तुम्ही जे चार त्या पोलीस अधिकाऱ्याची पाठीराखण करत आहात, ज्यांनी माझा तपास दडून ठेवला, त्या भाडोत्री पोलिसांना कायदेशीररित्या यानंतर मी माननीय न्यायालयातून सुद्धा जबाब विचारणार आहे. कारण त्यांनी वाळूच्या लोकांसोबत संगनमत करून पैसे देवाणघेवाण करून माझा तपास दडवलेला आहे. माझ्या काल मुलांना, माझ्या वृद्ध आईवडिलांना तुम्ही सन्मान न करता त्यांचा अपमान केलेला आहे. माझ्या आईवडिलांनी माझ्या संस्कार भरलेले आहेत. कोणी माझ्याकडे न्याय मागायला आला तर मी त्याची हत्या किंवा त्याला दडपशाही करत नाही, त्याला न्याय देण्याचा प्रयत्न करतो. तुमच्या आईवडिलांचे संस्कार त्या लेवलचे असल्यामुळे तुम्ही माझ्यावर काल अन्याय केला, माझ्या प्रश्नाची जाणीव विचारून घेतली नाही, मला कोणत्याही प्रकारचा न्याय दिला नाही, उलट माझं आंदोलन दडवलं. त्यामुळे पोलीस अधीक्षक हिंगोली यांना तातडीनं पायउतार करावा असं मी महाराष्ट्र शासनास विनंती करतो. आणि या ठिकाणी जर पोलीस अधीक्षकांनी याहीपेक्षा जास्त तीव्रतेनं चुकीचे व्यवसाय चालू केले तर त्याला मी लीगल पद्धतीनं उत्तर देऊ, एवढी अत्यंत विश्वासाने सांगतो. मित्र हो, मागच्या प्रकरणामध्ये ज्या मी गुंडांचा उपयोग या ठिकाणी केला होता त्याला या पोलीस प्रशासनाने 19 गुन्हे दाखल असताना MPDR करण्याऐवजी त्याला पोलीस रिव्हॉल्वर देऊन त्याचा सन्मान करून गुंडाला प्रोत्साहित करत आहेत. हे आहेत हिंगोली पोलीस. आणि असं सत्य बोलल्यानंतर जर यांची प्रतिमा मलिन होत असेल तर हे बोलण्याच्या माझ्या अधिकारावर सुद्धा गदा आणत आहेत. मी एक विधिज्ञ आहे आणि त्या गुंडांच्या विरोधात मी याच्यापूर्वी एक केस सुद्धा लढवलेली आहे. त्यातील माझ्या पक्षकारांना सुद्धा या गुंडांनी रात्रीचं भेटून मारहाण केलेली आहे. त्यामुळे या गुंड प्रवृत्तीचा इंतजाम तुम्हाला जर करणं होत नसेल तर स्वतःची ड्युटी सोडून द्या, स्वतःचे ड्रेस खुटीला अडकून राजीनामे द्या आणि भारतीय संविधानाने दिलेल्या अशोक स्तंभ तुमच्या जे काही कंद्यावर आहे त्या अशोक स्तंभाचा आणि दिलेल्या संविधानाच्या पदाचा सन्मान ठेवा. आपल्याला सन्मान करायचा नाही. म्हणून पोलीस अधीक्षकांनी मला काल कोणत्याही प्रकारचे माझ्या अर्जावर उत्तर न देता माझ्यावर गुन्हे दाखल केले. 4 तारखेला दिलेल्या अर्जावर पोलिसांनी मला 27 तारखेपर्यंत कोणतंही उत्तर देऊ शकला नाही. अशा निष्क्रिय आणि अत्यंत कर्तव्यामध्ये दुर्लक्ष करणारा पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे हे काम करणार नाही म्हणून माननीय गृह सचिव महाराष्ट्र शासन यांनी सुद्धा 22 तारखेला आझाद मैदानावर मी आंदोलन करत असताना फोन करून त्याला सूचना दिली होती. त्यांचं सुद्धा या अधिकाऱ्यांनी पालन केलं नाही. याला वरिष्ठाच्या कोणत्याही आदेशाची देवाणघेवाण नाही असा नव्याने रुजू झालेला अत्यंत कंसवृत्तीचा व जनरल डायल पद्धतीनं काम करणाऱ्या पोलीस अधीक्षकाचा मी तीव्र निषेध व्यक्त करतो. आज मला जालियनवाला बाग हत्याकांड या ठिकाणी जनरल डायरनं जी कृती केली ती माझ्यावर अन्याय झाल्यानंतर मी न्याय मागत असताना पोलिसांनी केली, याच्याशी मी तुलना करत आहे. वेळ प्रसंगी यांनी काल माझ्यावर शस्त्रास्त्राचा सुद्धा वापर करून मला संपवलं असतं, कारण याने वाळू माफिया, गुंड माफिया महत्त्वाचे आहेत, जनता महत्त्वाची नाही. धन्यवाद.